तर नमस्कार मित्रांनो, गौतम गंभीर एरिया सुरू झाला आहे आणि गौतम गंभीर ॲज अ कोच म्हणून फर्स्ट सिरीज जिंकली आहे. आणि तुम्हाला माहीत असेल गौतम गंभीर आणि सूर्यकुमार यादवची यांचा जो तालमेल झाला तो कतई पक्का तालमेल झाला. तर माझं जर काल थर्ड T20 Bharat हारता हारता म्हणजे भारत जमतेक हरलाच होता. म्हणजे जेव्हा 8 ओव्हरमध्ये 50 रन बोर्ड लावले होते, त्यानंतर कुठं ना कुठं भारताचे चान्सेस हरण्याचे 80-70% होते. तर नमस्कार मित्रांनो, मराठी क्रिकेट यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे आणि माझं नाव कार्तिक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तर जास्तीत जास्त क्रिकेटप्रेमीपासून शेअर करा. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर तिसऱ्या T20मध्ये भारताने पहिली फलंदाजी करता सलग 2-3 ओव्हर म्हणजे यशस्वी जयस्वाल, संजू सॅमसन आणि रिंकू सिंग, सूर्यकुमार यादव हे पटापट आऊट झाले. त्यानंतर भारतानं कतई सांभाळून तोल 137पर्यंत नेला. त्यानंतर 137चं श्रीलंकाला टार्गेट दिलं, त्यामुळे छोटं टार्गेट होतं. श्रीलंकानी जे तिन्ही आपण असं म्हणलं की फर्स्ट T20, second आणि थर्ड तिन्ही T20मध्ये अप्रतिम सुरुवात केली आहे आणि या पण थर्ड T20मध्ये चांगली सुरुवात केली. पण जेव्हा त्याचे 8 ओव्हरमध्ये 50 रन होते, त्यानंतर भारताचे हरण्याचे चान्सेस 90 to 80% होते आणि श्रीलंका जिंकण्याचे चान्सेस 90-80% होते. तर जवळपास भारत मॅच हरला होता. पण गौतम गंभीर, तुम्ही म्हणू शकता की असं आपल्याला माहीतच होतं की गौतम गंभीर कोच बनल्यानंतर काही ना काही ते हलचल होणारच होती, तर त्यामुळे झालीच. आणि आपण म्हणू शकतो की जिथे भारत मॅच जिंकला तो म्हणजे 19वा आणि 20वा ओव्हर. यार भारत टीममध्ये तर गौतम गंभीरने पहिलेच म्हटलं की भारत हा ऑलराऊंडर टीम आहे, यामध्ये 11 खेळाडू बॅटिंग करेल, 11 खेळाडू बॉलिंग करेल. तर त्यामध्ये 19वा 20वा ओव्हर बॉलरला न देता, ऑलराऊंडर न देता, म्हणजे प्रॉपर बॅटर होता. म्हणजे दोन्ही पण 19 ओव्हर रिंकू सिंग आणि 20वा ओव्हर सूर्यकुमार यादव. 19 ओव्हरमध्ये मोठी हलचल झाली. म्हणजे 19 ओव्हरमध्ये जेव्हा रिंकू सिंग बॉलिंगला आले तेव्हा सगळे चकित झाले की भारत मॅच जिथे जिंकताना हरता म्हणजे समान होता. आणि त्यामध्ये 19वा ओव्हर रिंकू सिंगला दिला म्हणजे सूर्यकुमार यादवनी आणि त्यामध्ये रिंकू सिंगने 2 विकेट घेतले. तेव्हा पुरे दर्शक हैराण झाले की रिंकू सिंग मॅच काढेल काय. त्यामध्ये रिंकू सिंगने जो म्हणजे 19वा ओव्हर काढला तो अप्रतिम ओव्हर होता. तिथे 2 विकेट घेतले आणि 3 रन दिले. आणि त्यानंतर सूर्यकुमार यादवने 20वा ओव्हर आणि गौतम गंभीरने म्हटलं की यार बॉलर ना पाहिजे, बॅटरनं मॅच जिंकवले पाहिजे. तर 20वा ओव्हर सूर्यकुमार यादव दिला आणि त्यानंतर सूर्यकुमार यादवनी मॅच टाय केला आणि अंतिम याच्यामध्ये नेला आणि टायमध्ये पहिले जेव्हा श्रीलंका बॅटिंग करायला तेव्हा तिकडून वॉशिंग्टन सुंदरने 2 विकेट घेतले आणि त्यानं 4 रनचं टार्गेट दिलं सुपर ओव्हरमध्ये, एक चौक्याने मॅच जिंकवलं. तर आपण जर म्हटलं की या मॅचमधला हिरो कोण, तर आपण म्हणू शकतो प्लेइंग इलेव्हनमधला कोणता खेळाडू नाही. हा जर मॅच जिंकण्याचा श्रेय जाते तो म्हणजे गौतम गंभीरला आणि सूर्यकुमार यादव आणि रिंकू सिंगला. म्हणजे जे प्रकारे सूर्यकुमार यादवनी कॅप्टन्सी केली आणि ज्या प्रकारे गौतम गंभीर मास्टर माइंड दिमाग लावून जो मॅच असं जो हारता मॅच जिंकवला, तर म्हणू शकतो की आता भारताचं फ्युचर लय चांगलं आहे. आणि चला तर मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त क्रिकेट प्रेमीमध्ये शेअर करा. धन्यवाद.